पावसाळी दिवसामध्ये मस्त हिरव्यागार ताज्या टवटवीत रानभाज्या आपल्याला बघायला मिळतात आणि त्यातलाच सगळ्यांच्या ओळखीचा प्रकार म्हणजे अळूची पानं. तर झालं असं की दीदीला 4-5 दिवसांपासून खूप अळूवडी खाण्याची क्रेविंग होत होती. मग तिने आज ऑफिसमधून येतानाच अळूची पानं आणली आणि पावसामुळे वातावरण एकदम थंड झालेलं आहे, त्यामुळे ही गरमागरम कुरकुरीत अळूची वडी खायला तर खूपच मज्जा येणार आहे. चला तर मग बनवूया. तर आमच्याकडे 5 पानं आहेत, ती पण 30 रुपयाची. सिटीमध्ये सगळं काही विकत घ्यावं लागतं ना, गावाकडे प्रत्येकाच्या घरी अळूची पानं असतात आणि आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण आणू पण शकतो आणि बनवू शकतो. पण शहरात अगोदर आपल्याला या भाज्यांची शोधाशोध करावी लागते, तेव्हा कुठेतरी मिळतात आणि कधी तर मिळतही नाही. असो, सगळ्यात आधी मी पानांच्या देठांना कट करून घेतलं. त्यानंतर अगदी पेशन्सने शिरा काढून घेतल्या. पान फाटणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली. शिरा काढल्यानंतर पानांना एकदम स्वच्छ करून घेतलं आणि कोरड्या कापडाने पुसून घेतलं. हे बघा, तुम्ही बघू शकता मी किती अलगद हाताने त्यांना नळाखाली धुत आहे. पान फाटणार नाही याची मी पुरेपूर काळजी घेतली आहे. सगळी पानं व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली. आणि आजच्या रेसिपीची खासियत अशी आहे की आमच्या आजीची रेसिपी आहे. तिला अळूची वडी बनवायला आणि खायला खूप आवडते. आम्ही लहानपणापासून फक्त तिच्याच हातची अळूची वडी खाल्लेली आहे, त्यामुळे म्हटलं चला आज तिच्या पद्धतीने अळूची वडी बनवून बघूया आणि तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करूया. तर इथे मी मिरच्या, लसूण, जिरा, ओवा आणि आल्याचा तुकडा घेतला आहे. त्याचं मिक्सर ग्राइंडरमध्ये टाकून त्याचं ओलं वाटण टाकून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी नाही, खूप कमी पण नाही, मीडियम पाणी टाकून आपण त्याचं ओलं वाटण बनवून घेणार आहोत. आता अळूची वडी बनवण्यासाठी आपली ऑलमोस्ट सगळी तयारी झाली आहे. ओलं वाटण, तेल, बेसन आणि चिंचेचं पाणी. चिंचेचं पाणी बनवण्यासाठी इथे मी 2 ते 3 बुटकं गरम पाण्यामध्ये भिजवू घातली होती. आता एका बाउलमध्ये बेसन घ्यायचं, त्यामध्ये हळद, ओलं वाटण टाकून मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण जी चिंच भिजू घातली होती तिला पण हाताने मॅश करायचं आणि तिचं पाणी चाळणीने गाळून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने मॅश करायचं आणि तिला चाळणीने व्यवस्थित गाळून घ्यायचं. आता चिंच आंबट असते, त्यामुळे आपली अळूवडी आंबट नाही लागू म्हणून आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी त्यामध्ये मी थोडंसं गूळ टाकलेला आहे, एकदम थोडंसं टाकायचं आहे. त्यानंतर मीठ टाकलं, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि त्यांना मस्तपैकी एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच वेळेस सगळं पाणी टाकायचं नाही आहे, हळूहळू पाणी मिक्स करायचं आहे आणि एकजीव होई असं बॅटर बनवून घ्यायचं आहे अळूच्या वडीला लावण्यासाठी बेसनाचं. आता आपलं मस्तपैकी घट्ट असं बॅटर बनलेलं आहे अळूच्या पानांना लावण्यासाठी. आता बाकीची तयारी होईपर्यंत आपण अळूवडी शिजवण्यासाठी मी गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये वरती आपण चाळण ठेवणार, पण त्या अगोदर म्हटलं अगोदर पाण्याला उकळी आणून द्यावी, त्यासाठी मी त्यावर झाकण ठेवलं आणि उकळी येऊन देण्यासाठी ठेवून दिलं. आता आपण पानांना पीठ लावायला घेणार, त्या अगोदर आपण पानांच्या शिरा लाटण्याने लाटून घ्यायच्या आहे, ज्याने की अळूच्या वडीचा रोल एकदम छान बनतो.
पानांच्या शिरा लाटून झाल्यानंतर दोन्ही साईडने शिरा लाटायच्या, समोरून आणि पाठीमागून. पानांच्या शिरा लाटून झाल्यानंतर आता आपण त्यावरती बेसनाचं जे मिश्रण बनवलं होतं ते अप्लाय करणार आहोत. एकदम पूर्ण सगळ्या पानांवरती एकसारखं अप्लाय करून घ्यायचं. त्यानंतर त्याचे रोल बनवायला घ्यायचे आणि हे रोल आपण फ्रीजमध्ये 7 ते 8 दिवसासाठी प्रिझर्व करू शकतो आणि जेव्हा वाटेल तेव्हा आपण कट करून त्यांना डीप फ्राय करू शकतो. आता माझे रोल पण बनवून झाले होते आणि पाण्याला पण उकळी आली होती. मग मी वड्या शिजवायला ठेवून दिल्या. मस्तपैकी त्यावरती चाळण ठेवली आणि त्यामध्ये आपले जे रोल बनवले होते ते रोल ठेवून द्यायचे आणि त्यांना 15 ते 20 मिनटं चांगलं शिजवून द्यायचं आहे वाफेवरती. त्यावरती मी तवा ठेवलेला आहे वाफ जाऊ नये म्हणून आणि व्यवस्थित वड्या चांगल्या शिजाव्या. तर 20 मिनिटानंतर आपल्या वड्या एकदम मस्त शिजलेल्या होत्या, बघू शकता तुम्ही. आता या वड्यांना मस्तपैकी बारीक चाकूने कट करून घ्यायचं आहे रोल राऊंड शेपमध्ये. या पद्धतीने सगळ्या वड्या मी कापून घेतल्या आणि आता तव्यावरती मस्तपैकी तवा गरम करून घ्यायचा, त्यावरती तेल टाकायचं. तुम्हाला डीप फ्राय पण करू शकतात, शॅलो फ्राय पण करू शकतात. आम्ही ते शॅलो फ्राय केला होता. त्यामध्ये तव्यावरती सफेद तीळ टाकले आणि त्यामध्ये या वड्या मस्तपैकी शॅलो फ्राय करून घेतल्या. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, डीप फ्राय पण खूप छान लागतात. आणि जर तुम्हाला कमी तेल खायचं असेल तर तुम्ही शॅलो फ्राय करू शकतात. तुम्हाला माझी रेसिपी कशी आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशा नवीन नवनवीन चमचमीत रेसिपींचे नोटिफिकेशन मिळत जातील. खात राहा, आनंदी राहा. तोपर्यंत बाय.